दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी मौजे मांजरम, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील गडगा ते कहाड रस्त्यावर 5 फूट खोल व 20 फूट लांबीचा मांजरम बुद्धविहारासमोर पडलेला खड्डा त्वरित बुजवावा, नसता मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी सकाळी ठीक 10 वाजता मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात चक्काजाम करण्याचा इशारा मांजरमचे भूमिपुत्र, रिपाईचे सरचिटणीस मधुकरराव मांजरमकर यांनी दिला आहे. यावेळी गावातील सामाजिक कार्यकर्ते धमा जोंधळे, बंडू मांजरमकर, मनोहर मांजरमकर, मिलिंद वंजारे, नामदेव वंजारे व महिला मंडळाच्या प्रमुख तुळसाबाई वाघमारे, शांताबाई जोंधळे, रमाबाई पटवे यांच्यासह अनेकांचा सहभाग राहणार आहे. Bureau report, TV7, Nanded.